हा माझा मोबाईल आहे, हा विवोचा मोबाईल आहे. याच मोबाईलने मी गेल्या चार वर्षापासून व्हिडिओचं शूट करत असते. माझा सगळ्यात पहिला व्हिडिओ देखील याच मोबाईलने मी शूट केलेला आहे. माझ्याकडे व्हिडिओचं कुठलंही सेटअप नाही, camera, माईक किंवा फोकस वगैरे असलं काहीही साहित्य नाही. मोबाईल आणि ही एक स्टिक या दोन्हीचा वापर करून मी माझे व्हिडिओ शूट करत असते. ही अशा प्रकारची स्टिक मी शूटिंगसाठी वापरत असते, कारण माझ्याकडे tripod नाही. याच मोबाईलने मी सर्व व्हिडिओ शूट करत असते आणि शूट केल्यानंतर ते एडिट करून नंतर यूट्यूबवर अपलोड करत असते. अशा प्रकारे कुठल्याही महागड्या सेटअपचा वापर न करता आपण व्हिडिओ शूटिंग करू शकतो आणि तेही अगदी चांगल्या प्रकारे. तुम्ही माझे सर्व व्हिडिओ यूट्यूबवर बघू शकता. अशा प्रकारे ही स्टिक किचनमध्ये व्यवस्थित सेट करून आणि यावरती मोबाईल ठेवून मी माझे व्हिडिओ शूट करत असते. अशा प्रकारे मी माझ्या सर्व रेसिपीज शूट करत असते. आणि याऐवजी ब्लाऊज कटिंग किंवा स्टिचिंग करताना देखील अशाच प्रकारे स्टिक सेट करून त्यानंतर सर्व व्हिडिओ शूट करते. अशा प्रकारे चेअरचा वापर करून किंवा एखादी वस्तू यावरती ठेवून ही स्टिक व्यवस्थित ॲडजस्ट करून त्यानंतर मी केकचे शूटिंग करत असते.